रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
नमस्कार, मी तुमच्या सर्व लाडके शिवाजी भाऊ यांची छोटी कन्या स्मिता पाटील आहे. मला जसं खूप लोकांना विचार पडतो की बाबा पॉलिटिक्समध्ये का उतरले, मुंबईचा माणूस इथे का आला, तर मी त्यांनाच उलटा प्रश्न करून सांगते की तुम्हीच विचार करा की मुंबईचा यशस्वी माणूस इथे का आला. जेव्हा बाबांनी आम्हाला सांगितलं मी कोल्हापूरमध्ये आता इलेक्शन लढणार आहे, मला खूप काय करायचं आहे तिथे, तर मी बाबांना विचारलं की कोल्हापूरमधून का बाबा, मुंबईमधून का नाही. आज माझा अठ्ठावीस वय आहे. मला बाबांनी सांगितलं जेव्हा तू आठ वर्षाची होती तेव्हा तुला आठवते तू गावी आपल्या घराच्या बाहेर झाडावर चढून बसलेलीस आणि खाली पडलीस जोरात पोटावर. मी म्हटलं हो आठवते. तर तुला आठवते मी तुला धावून धावून चंदगडच्या हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा डॉक्टरांनी म्हटलं नाही नाही मोठ्या दवाखान्यात जावा. ते बोलले बेळगाव बेळगावला तुम्ही जावा. तर मी बेळगावला गेली पळत, तर ते म्हटले की पोटात थोडासा रक्त जम जमलं आहे, तुम्हाला मुंबईलाच पळावं लागेल. तर आपण लगेच पळत पळत मुंबईला पोचलो. मी म्हणलो हो. बोललं ती परिस्थिती जेव्हा तू आठ वर्षाची होती तेव्हा आहे आणि आता तू अठ्ठावीस झाली, वीस वर्ष झाले तरी आता पण तीच परिस्थिती आहे. आपल्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल नाही आहेत, हॉस्पिटल असले तरी ती मशीन नाही आहेत, आपल्याकडे एम I D C नाही आहे. आपले सगळे लोक कोल्हापूरची त्यांना बेळगाव जायला लागतं, त्यांना पुण्यात जायला लागतं, त्यांना मुंबईमध्ये जायला लागतं, त्यांना गोवात जायला लागतं, त्यांना काम करायची परिस्थिती नाही. आज माझी आजी आमची नशिबाने आज दोन भाव आहेत, ते एक भाऊ आजीची काळजी घेतो. तो मी तेरा वर्षाचा असताना मला मुंबईला जावं लागलं, कारण का कारण आम्हाला खायची तेव्हा परिस्थिती नव्हती. बाबा शेतकरी होता, एवढे पैसे यायचे नाही घरी. मी तेरा वर्षाचा असताना कसं कसं काम करून करून आता या एवढं वरती पोचलं आहे. तर जेवढं जेवढं मी पोचलं आहे तर ते मला माझ्या मातीला परत द्यायला नको का? मी म्हटलं बरोबर आहे. तो म्हटला की आता आमच्या दोघी मुलींची लग्न झाली आहेत, बाबांच्या मम्मी सेटल्ड आहे. तो म्हणतो आता जेवढं पण मी तुमचा जेवढं मला फॅमिलीसाठी करायचं होतं तेवढं मी केलंय, आता ही वेळ आहे मला माझ्या घरच्या लोकांसाठी काही करावी. आता बाबा गेले चार वर्ष साडेचार वर्ष काम करत आहे, कोणाचा न विचार करता, त्यांना कुठलं पदही नाही आहे, तरी ते गावातल्या लोकांसाठी मेडिकल कॅम्प करतात, कॉलेजची सोय करत आहेत, सगळ्यांच्या नोकरीची सोय करत आहेत.
इंडस्ट्री आणत आहेत, पण या सगळ्या सोयी करण्यासाठी त्यांना सरकार परवानगी देत नाही. ते म्हणतात तुम्ही कुठल्या ऑथॉरिटीने हे सगळं करत आहात. तर ती ऑथॉरिटी कधी भेटते? जेव्हा बाबा आमदारच्या पदावर येतील तेव्हा ही ऑथॉरिटी बाबांना दिली जाते. आता बाबांनी एवढी जमीन घेऊन ठेवली आहे, नुसतं ते आमदारकीची पोस्ट भेटली तेव्हाच आम्ही त्यांचं काय नियोजन करू शकतो. आम्ही स्कूल कॉलेज बांधू शकतो, मेडिकल कॅम्प्स करू शकतो, चांगले हॉस्पिटल बांधू शकतो, चांगले मशीन इथे आणू शकतो. बाहेर जे आपली लोक एवढी लोकांची पोरं काम करतात त्यांना परत आपल्या गावी आणू शकतो. ते आपल्या आईबाबांकडे राहतील, आईबाबांची सेवा करतील. हे एवढंच नेतृत्व आहे. अजून ह्याच्या पाठी अजून काही पप्पाचं मोटिव्ह नाही आहे हे इलेक्शन लढण्यासाठी. एवढंच सेवा, सेवा आणि सेवा. आम्ही दोनच मुली आहे, असं पण नाही की मी झालं तर माझा मुलगा आमदार होईल, असं काहीच इच्छा नाही आहे. तो बोलतो मी जोपर्यंत जिवंत आहे आता मी पूर्ण आयुष्य इथे कोल्हापूरच्या भागमध्ये देणार आहे आणि पाच वर्षात तू बघ मला म्हटलं काय करून दाखवतो. साडेचार वर्ष गेले आम्ही आपण बघतच आहे. पप्पा पन्नास वर्षाचे आहे, ते म्हटलं मी पन्नास वर्षात जेवढं नाही झालं असेल कोल्हापूर भागात प्रगती, आता हे एवढं पाच वर्षात करून दाखवणार आहे, ही आमच्या सगळ्यांची गॅरंटी आहे. जे लोकांना वाटतं की आपली कामं कोल्हापूर भागात नाही होऊ शकत, तर बाबाची तेवढीही आज देवाच्या कृपेने ओळख आहे की ते पुण्यातल्या भागात तुमची कामं करून देऊ शकतात. देवेंद्र साहेबांचा पाठिंबा तर आहेच बाबांना, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे. आणि वरून गोव्यातले सावंत साहेब जे सीएम ते आपल्या घरी कोल्हापूर भागाचेच आहेत, ते बाबाचे चांगले ओळखीचे आहेत. हे आपण सगळ्या भागातले सर्व कामं आपल्या बाबाच्या माध्यमातून करू शकतो. माझी एवढीच विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही बाबांना पाठिंबा द्या. त्यांचं चिन्ह आहे पाण्याची टाकी, त्यांना चांगल्या भरपूर मताने आपण निवडून आणूया आणि बघूया आपण कसं प्रगतीच्या मार्गेला लागतो आणि कसा आपलं कोल्हापूर भाग एक चांगल्या शहरासारखं सुधारलेला आणि सगळं व्यवसाय आणि सगळं कसा विकास आणून देतो हे आपण बघू, चालत्या वेळात आपल्याला दिसून येईल. बाबांचं चिन्ह आहे, चिन्ह आहे पाण्याची टाकी, सोळा नंबरवर आहे, तुम्ही सगळेच पाहू शकता. बस त्यांना भरपूर मतांनी आपण आता निवडून आणून द्यायचं आहे, एवढीच विनंती मी सगळ्यांना करते. एक पप्पांना चान्स देऊन बघा. चंदगड भागातली मी तुमची मुलगी तुम्हाला हक्काने विनंती करत, हक्काने सांगते की माझ्या बाबांना विजयी करून द्या. बस एवढीच विनंती. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.